कुलकर्णी आपल्याला ठळक बातमी देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिवंगत माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांच्या पार्थिव देहाचं दर्शन घेऊन श्रद्धांजली अर्पण केली. डॉ. सिंग यांचं काल रात्री निधन झालं. त्यांचा पार्थिव देह नवी दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आला आहे. पंतप्रधान मोदी यांनी आज सकाळी डॉ. सिंग यांच्या पार्थिव देहावर पुष्पचक्र अर्पण केलं. तसंच डॉ. सिंग यांच्या पत्नी गुरुशरण कौर यांची भेट घेऊन सांत्वन केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजपा अध्यक्ष केंद्रीय मंत्री JP Nadda यांनीही डॉ. सिंग यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. डॉ. सिंग यांच्या पार्थिव देहावर पूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहे. केंद्र सरकारनं 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला असून आजचे सर्व शासकीय कार्यक्रम रद्द करण्यात आले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक घेऊन माजी पंतप्रधान डॉ. सिंग यांना सरकारकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे. डॉ. मनमोहन सिंग यांना जगभरातून श्रद्धांजली अर्पण करण्यात येते आहे. अफगाणिस्तानचे माजी राष्ट्रपती हमीद करझई, मालदीवचे माजी राष्ट्रपती मोहम्मद नशीद, रशियाचे राजदूत डेनिस अलिपोव्ह यांच्यासह अनेक नेत्यांनी डॉ. सिंग यांच्या आठवणींना उजाळा देत शोक व्यक्त केला आहे. माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग हे अत्यंत शांत, विनम्र, मितभाषी व्यक्तिमत्व होते. त्यांची अर्थतज्ज्ञ म्हणून कामगिरी जागतिक दर्जाची होती. त्यांच्या निधनानं देशाची मोठी हानी झाली आहे. या शब्दात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी डॉ. सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. विद्येच्या उपयोगाला जो विवेक हवा तो विवेक प्रचितीतून येतो. त्यातून आचरण घडतं आणि नवीन पिढीची निर्मिती होते. 21व्या शतकात शिक्षकांना ही भूमिका प्रभावीपणे निभवावी लागेल. तंत्रज्ञानाचं जाळं कितीही पसरलं तरी सनातन ते प्रलय काळापर्यंत शिक्षकांची भूमिका अबाधित राहणार असल्याचे उद्गार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत यांनी काढले. नागपुरातील सोमलवार शिक्षण संस्थेच्या 70व्या संस्थापक दिनानिमित्त प्रमुख अतिथी म्हणून आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. साहित्य अकादमी आणि विदर्भ साहित्य संघ यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी अर्थात उद्या 28 डिसेंबर रोजी मराठी की साहित्यिक और वैचारिक पत्रिकाएं या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आलाय. झाशीराणी चौकातील विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात 3 सत्रात होणाऱ्या या परिसंवादाचं उद्घाटन सकाळी 10 वाजता सुप्रसिद्ध मराठी साहित्यकार वसंत आबाजी डहाके यांच्या हस्ते होणार आहे. विदर्भात आज आणि उद्या अनेक ठिकाणी पावसाची शक्यता असून अकोला, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात पावसाच्या सरींनी हजेरी लावली आहे. दरम्यान नागपूर इथं किमान तापमानात वाढ नोंदवण्यात आली असून आज 19.2 इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.